राम राम मंडळी. मित्रांनो, ह्या बागेला आता 3 वर्षे कंप्लीट होतील. हे बघा तुम्ही बाग कशी दिसती, एक नंबर बाग आहे. ह्याच्यात आपण आंतरपीक म्हणून तूर घेतलेली. जवळ जर दुसरे पिकं घेतले असते का मित्रांनो, तर काय झालं असतं, ह्याच्यात गवत जास्त होते आणि आपण तणनाशक मारीत नसल्यामुळं मग लय बेजारी होती, कापायचं, जनावराला न्यायचं, टाकायचं. मग त्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये जे काय 15 फुटाचं अंतर आहे ही दोन्हीतलं, त्याच्यामध्ये एक लाईन टाकून 7.5 फुटावर एक फक्त तुरीची लागवड केली. तुरीची लागवड केली. इकडं पण बघा तुम्ही, ही तुरीची लागवड आहे सगळी, ही अशी लागवड केलेली. आणि ह्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ही जी काय बाग आहे का, ही बाग आपण कोया टाकून ह्याच्यावर बांधलेली. जसं आता मागं त्या दिवशी व्हिडिओ टाकला होता आपण इकडा, की ह्याच्यावर कोया टाकून ह्याच्यावर कलम बांधलेली. तर ह्याच्यामुळे फायदे किती होते, भरपूर फायदे होते. तसा व्हिडिओ त्याचा उद्या सविस्तर ह्याच्यात माहिती सांगणार आहे. तर ही जी काय बाग आहे का, ही बाग तुम्हाला दाखवण्याचं कारण एकच आहे की जे काय आपण बाजारातून वेगवेगळे रोपं विकत आणतो आणि आपल्या आवडीने आपल्या शेतामध्ये रान गुंतवतात आणि त्याला वेगवेगळे खतं, औषधं, फवारण्या, बुरशीनाशक, कीटकनाशक हे फवारून ते आपल्या बागेमध्ये वेगळ्या पद्धतीने काहीतरी आपली बाग तयार व्हावा म्हणून आपण तिची लागवड करतो. मित्रांनो, जे काय बाजारातून रोपं आणलेले असतात का, त्या रोपाला कोणता म्हणजे ताण सहन करण्याची शक्ती नसती, कारण एका जाग्यात असल्यामुळं त्याची चुंबळ बांधलेली अशी, बुडात त्याची चुंबळ बांधलेली अशी, ती चुंबळ ते आपण काय म्हणतो कॉईल बांधलेली असती आणि ह्या कॉईलमधून त्याला पांढऱ्या मुळ्या लवकर फुटत नाहीत आणि म्हणून त्या बागेची लवकर वाढ होत नाही. जरी आपल्याला वाढ जरी दिसली, त्याची उभट वाढ होती. ह्याच्या अगोदर बी आपण व्हिडिओ दिलेले आहेत. मग तशी आपल्या बागेची उभट वाढ होऊ नये, असा डेरा व्हावा झाडाचा. आपण कोणत्याच पद्धतीने ह्याची छाटणी घेतलेली नाही, कोणत्याच पद्धती कसलीच छाटणी घेतलेली नाही. माहिती का मित्रांनो, ज्यावेळेस आपण बाग तयार करतो, ह्या बागेला जास्तीत जास्त पानं ज्यावेळेस असतील त्याच वेळेस त्याला चांगला माल लागतोय, चांगले फळधारणा होती आणि त्याच्यामुळं आपल्याला मी छाटणी घेत नाही, तुम्हाला सांगतो. कारण माहिती का, छाटणी जर घेतली असा डेरा होत नाही, ह्या झाडाचा असा डेरा होत नाही. आणि जास्तीत जास्त जर आपण असं डेरा होऊन दिला, जुने झाडं बघा तुम्ही असे डेरे आहेत आपोआप, म्हणजे त्याला आकार न देता निसर्गाने बरोबर त्याला आकार दिलेला आहे आणि त्याचा डेरा बनलेला आहे. त्याचा डेरा बनला की त्याला एकतर वारं सगळं सगळं ते वातावरणाने जे काय हे केलेलं असतं का, ते त्याच्यामुळेच बनलेलं असतं की त्यांनी प्रत्येक ह्याच्यात त्यांनी स्वतःची रोगप्रतिकारशक्ती तयार व्हावा त्याची आणि ताण सहन करावा, कोणत्या रोगाला लवकर बळी पडू नये. आणि कमी पानं जर असले, कमी फांद्या जर असल्या तर ते लवकर बळी पडते, रोगाला लवकर बळी पडते. त्याच्यामुळे आपल्याला मी कोणत्याच पद्धतीची छाटणी नाही. इथं बघा तुम्ही, हे कसा पूर्ण डियारा दिसतंय. हेच म्हणून नाही, हे पूर्ण पूर्ण झाड बघा तुम्ही, हे सुद्धा झाड बघा. सगळ्या पद्धतीचे जे झाड आहेत का हे असेच केलेले कोणत्या असे पूर्ण बाग बघा तुम्ही, एक नंबर बाग आहे. कोणी म्हणते 5-7 वर्षाची बाग असेल, 10-10 वर्षाची बाग असेल, कोणतं ह्याला आपण फक्त कोणतं जीवामृत, बाकीचे जे काय शेणखत हे ते दिलेले तेच काय तर, पण असं नाही किंवा महिन्याला डोस द्यायचा आणि एखादा माणूस बघा नियमवायचा आणि त्याला वेगवेगळे औषधं खतं सोडायचं असलं तसलं काहीच नाही. खर्चात पडायचं नाही, कमी खर्चात जी बाग तयार होईल, कमी खर्चात शेती होईल, तेच आपल्याला बघायचं. मला एवढंच सांगायचं मित्रांनो. तर बाग कशी वाटली ते बी कमेंटमध्ये सांगा बघा. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.